M H बावन्न News.
चाळीसगाव राजेश्वरी गॅस एजन्सीकडून वाढीव दराने गॅस विक्रीचा प्रकार पुन्हा उघड, सर्व एजन्सींच्या मनमानीमुळे नागरिक त्रस्त. चाळीसगाव तालुक्यातील गॅस वितरणातील बेबंदशाही पुन्हा एकदा समोर आली आहे. राजेश्वरी गॅस एजन्सीकडून ग्राहकांकडून जादा रकमेची वसुली करण्यात येत असल्याचे गंभीर प्रकार आज पुन्हा उघड झाले. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे चाळीसगाव तालुकाध्यक्ष श्री नवनाथ मांडे यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी सिलेंडरच्या दरांबाबत विचारणा केल्यावर डिलिव्हरी बॉयनेच उघड कबुली दिली की बुकिंग असलेल्या ग्राहकांकडून नऊशे रुपये, बुकिंग नसल्यास नऊशे पन्नास रुपये एवढेही घेतले जात असल्याचे उघड झाले. शासन दर आठशे छप्पन्न असताना एवढे मनमानी दर. शासनाने निश्चित केलेली गॅस सिलेंडरची किंमत आठशे छप्पन्न रुपये असताना एजन्सीकडून दिवसाढवळ्या जादा दर आकारल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. उज्ज्वला योजनेचा हेतूच व्यर्थ. महत्त्वाचे म्हणजे राजेश्वरी गॅस एजन्सीकडे उज्ज्वला योजनेतील कनेक्शनची संख्या मोठी आहे. शासन गरीब कुटुंबांना सबसिडी देऊन स्वयंपाक गॅस सहज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करत असताना अशा एजन्सींकडून सबसिडीचा प्रत्यक्ष लाभ गरिबांपर्यंत पोहोचत नाही. वाढीव दरांमुळे उज्ज्वला योजनेचा उद्देश अक्षरशः फोल ठरत असून गरीब ग्राहकांची सर्वाधिक आर्थिक लूट होत आहे. सर्व गॅस एजन्सीकडूनच समान प्रकार. हा प्रकार केवळ एका एजन्सीपुरता मर्यादित नसून तालुक्यातील सर्वच गॅस एजन्सीकडून मनमानी शुल्क आकारले जात असल्याच्या तक्रारी सातत्याने समितीकडे येत आहेत. आठशे छप्पन्न रुपयांच्या सिलेंडरवर नऊशे, नऊशे पन्नास ते रुपयांपर्यंत घेतल्या जाणाऱ्या रकमेने ग्राहकांकडून उघडपणे आर्थिक शोषण सुरू असल्याचे चित्र आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांना निवेदन दिलेले असताना अद्याप कारवाई नाही. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार चाळीसगाव यांना या मनमानी विरोधात लेखी निवेदन दिले होते. तरीही आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासन या गंभीर गैरप्रकारावर कारवाई केव्हा करणार? पुरवठा विभाग वारंवार उघड होणारे प्रकार असूनही गप्प का? समितीची मागणी, तात्काळ चौकशी व कठोर कारवाई. समितीचे तालुकाध्यक्ष श्री मांडे यांनी ठाम भूमिका मांडली की गॅस वितरणासारख्या सार्वजनिक सेवेत सुरू असलेली ही बेबंदशाही कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही. प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. नागरिकांचेही हेच मत असून चाळीसगाव तालुक्यात गॅस एजन्सींच्या मनमानी कारभाराविरोधातील असंतोष दिवसेंदिवस वाढत आहे. आता प्रशासन या गंभीर गैरप्रकारावर नेमकी केव्हा आणि कशी दखल घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.